अशोक चव्हाणांच्या भाजप प्रवेशानंतर येत्या काळामध्ये भूकंप नव्हे तर सुनामी येईल असा दावा भाजप नेत्यांकडून करण्यात येतोय. त्यामुळे येत्या काळामध्ये आणखी काही बडे धमाके होण्याची शक्यता वर्तवली जाते. गेल्या 2 वर्षांमध्ये भाजपनं राज्यामध्ये विरोधकांमध्ये मोठी फूट पाडल्याचं पाहायला मिळतंय. शिवसेना आणि राष्ट्रवादीनंतर आता काँग्रेसचेही बडे नेते भाजपच्या गळ्याला लागण्याची शक्यता आहे. बघूया.
आता भूकंप नव्हे तर सुनामी,
मोठा भूकंप, मी तर म्हणतो सुनामीच येईल.
काही बडे धमाके होतील.
जसं जसं मोदींचं वादळ महाराष्ट्रात येईल तसं तसं तुम्हाला महाविकास आघाडी झाडाच्या पत्त्यासारखी उडताना दिसतील.
महाराष्ट्रात भाजपाचं कोणतं ऑपरेशन? अशोक चव्हाणांच्या भाजपातील पक्षप्रवेशानं काँग्रेस आणि राज्यातील महाविकास आघाडीला जोरदार धक्का बसलाय. लोकसभा निवडणुकांच्या तोंडावर अनेक वर्ष काँग्रेसचे निष्ठावंत असलेले आणि माजी मुख्यमंत्री ashok chavan यांच्यासारखा नेता भाजपानं फोडला. लोकसभा निवडणुकीसाठी आत्मविश्वासाची जुळवाजुळव करणाऱ्या मविआ नेत्यांवर हा मोठा आघात मानण्यात येतोय. मात्र भाजपा नेते इतक्यावरच थांबणार नाहीत. येत्या काळात भूकंप नव्हे तर सुनामी येईल असे संकेत गिरीश महाजनांनी दिलेत. तर अमित शहा, नरेंद्र मोदी यांच्या महाराष्ट्र दौऱ्यात आणखी काही बडे धमाके होतील असं भाजपाचे प्रदेशाध्यक्ष सांगतायत.
मोठा भूकंप, मी तर म्हणतो सुनामीच येईल. आता प्रत्येकाला वाटायला लागलेलं आहे की आता आमच्या पक्षामध्ये काही शिल्लक राहिलेलं नाही, म्हणजे विशेष करून काँग्रेसमध्ये तर काहीच राहिलेलं नाही आहे. आपसातली गटबाजी उफाळून आलेली आहे. अंतर्गत नेतृत्वाच्या बाबतीमध्ये त्याच्यामध्ये सगळे दुमत आहे, केंद्रीय असेल, राज्यातला असेल. ashok chavan मुख्यमंत्री अनेक वर्ष ते मंत्री राहिले आहेत, मोठ्या पदावर राहिलेले आहेत. मला वाटतं की यापेक्षा मोठा भूकंप काँग्रेसमध्ये असू शकत नाही, परंतु पुढे सुद्धा अजून अशा अनेक गोष्टी आपल्याला बघायला मिळतील.
जसं जसं मोदींचं वादळ महाराष्ट्रात येईल तसं तसं तुम्हाला महाविकास आघाडी झाडाच्या पत्त्यासारखी उडताना दिसतील आणि इतकी परिस्थिती वाईट होणार आहे, उमेदवार सुद्धा मिळणार नाही लोकसभेमध्ये, अशी परिस्थिती महाराष्ट्रात होणार आहे. जसे अशा लोकसभेच्या निवडणुका होतील, जसे अशा लोकसभेच्या निवडणुका येतील, तुम्हाला भारतीय जनता पार्टीच्या डायसवर पक्षाचा दुपट्टा घालण्याकरता, मोदीजींना साथ देण्याकरता खूप मोठे मोठे लोक पक्षप्रवेश करताना दिसतील.
गेल्या 2 वर्षांचा विचार केला तर भाजपानं राज्यातल्या प्रमुख पक्षांमध्ये उभी फूट पाडल्याचं दिसतंय. महाराष्ट्रातल्या कोणत्या पक्षाला किती फटका बसला हे पाहूयात. 2022 साली बंडापूर्वी शिवसेनेत 55 आमदार, बंडानंतर उद्धव ठाकरे 16 आमदार आणि एकनाथ शिंदे 39 आमदार. बंडापूर्वी 2023 साली राष्ट्रवादी काँग्रेसचे 54 आमदार, बंडानंतर शरद पवार 13 आमदार, अजित पवार 41 आमदार. बंडापूर्वी 2024 साली काँग्रेसमध्ये 44 आमदार, बंडानंतर काँग्रेसमध्ये 32 आमदार, अंदाजे 12 आमदार महायुतीत जातील.
काँग्रेसमधील फुटीचा हा अंदाज सद्यस्थितीत सांगण्यात येतोय. मात्र एकूण मविआचा विचार केला तर हा आकडा वाढण्याचीही शक्यता नाकारता येणार नाही. दुसरीकडे मविआचे नेते मात्र कुणीही फुटून जाणार नाही असं सांगून वेळ मारून नेतायत.
क्या कांग्रेस पार्टी ने क्या अन्याय किया है? सारे कार्यकर्ता, सारे नेता एकजुट होकर हम लोग काम करेंगे. महाराष्ट्र में कांग्रेस मजबूती के साथ आगे चलेंगे, इससे कोई फर्क नहीं पड़ेगा.
महाविकास आघाडीला कोणताही फटका बसणार नाही. याचा फटका बसला तर भारतीय जनता पक्षाला बसू शकेल. अशा प्रकारे राज्यभरातून भ्रष्टाचाराचे आरोप असलेले लोक एकत्र करायचे आणि पक्ष वाढवायचा हे या देशामध्ये प्रथमच घडत आहे. भ्रष्टाचार मुक्त करायला निघाला होता देश आणि स्वतः तुम्ही इतका भ्रष्टाचार आजूबाजूला चिखल माजवून ठेवलेला आहे, कळलं का? तर आम्हाला फटका बसत नाही. महाविकास आघाडी
प्रत्यक्ष निवडणुकांपूर्वीच नेत्यांची फोडाफोडी करून विरोधकांच्या मनोबलावर प्रहार करण्याची ही भाजपाची रणनीती मांडण्यात येते. केंद्रीय पातळीवर इंडिया आघाडीत फूट पाडण्यासाठी बिहारमध्ये नितीश कुमारांना पुन्हा सोबत घेण्यात आलं. यातून इंडिया आघाडीच्या ऐक्यावरच प्रश्नचिन्ह उपस्थित झालं. राज्यातही मविआचं आव्हान दिसू लागल्यानंतर अजित पवारांसह राष्ट्रवादीत बंड आणि आता अशोक चव्हाणांच्या रूपानं काँग्रेसला धक्का देण्यात आलाय. आता या राजकारणातल्या सुनामीनं नेमकं कोण वाहून जाणार हे येत्या काळात स्पष्ट होईल. Bureau report, Pudhari news, Mumbai.